पुढारी प्राईममध्ये आता पहिला रिपोर्ट बघूया. सुरुवातीला बातमी आहे ती कॅश बॉम्बची. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve यांनी कॅश बॉम्ब फोडला. पैशांनी भरलेल्या बॅगा, नोटांचे बंडल आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींचा व्हिडिओ पोस्ट करून त्यांनी खळबळ उडवून दिली. आमदार महेंद्र दळवी आणि शिंदेंच्या शिवसेनेनं हे आरोप फेटाळले असले तरी सुद्धा यावरून राजकारण आता चांगलंच तापलंय. बघूया.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve यांनी ऐन हिवाळी अधिवेशनाच्या काळात कॅश बॉम्ब टाकलाय. पैशांनी भरलेली बॅग, पैशांचे बंडल, नोटा मोजणारा माणूस आणि शिंदेंच्या शिवसेनेचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचा हा व्हिडिओ त्यांनी एक्स पोस्ट केलाय. सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, मात्र बाकी सगळं ओके आहे असा टोला लगावत त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सवाल विचारले. आपल्या पोस्टमध्ये ते असं म्हणतायत, या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसह काय करत आहेत? आमदार महेंद्र दळवी कुणाशी बोलतायत आणि पैसे कुणाकडे आहेत हेही समोर येईल असा दावा अंबादास दानवेंनी केलाय. तर दानवे हे ब्लॅकमेलर असल्याचं सांगत महेंद्र दळवींनी आरोप फेटाळले. व्हिडिओ मॉर्फ असल्याचा दावा त्यांनी केलाय. आरोप सिद्ध झाला तर आमदारकीचा राजीनामा देईन असं चॅलेंजही त्यांनी दिलंय.
हे महोदय कोणाशी बोलतायत आणि ती सगळी रास जमा करणारी व्यक्ती कोण आणि ती कुठली, तेही समोर येईल. पण आत्ताच्या घडीला मी एवढंच समोर आणलेलं आहे की अशा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीसाठी या सरकारकडे पैसा नाही आणि एवढ्या नोटांच्या ढीगच्या ढीग यांच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडे आहेत. मी हे जनतेच्या समोर आणलेलं आहे.
अंबादास दानवेंचं काय कॅरेक्टर ठीक नाही आहे, ते ब्लॅकमेलर आहेत. जसं यातली सत्यता असेल, त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं तर मी आमदारकीचा राजीनामा विधिमंडळाच्या पटलावर द्यायला तयार आहे. मी त्यांना प्रति चॅलेंज करतो की यातली अंशतः जरी सत्यता निघाली तरी मी आमदारकीचा राजीनामा नागपूरमध्येच देऊन घरी येईन. अन्यथा अंबादास दानवेंनी राजकारण संन्यास घ्यावा आणि त्यांनी राजकारणात बाहेर पडावं.
हा व्हिडिओ समोर आल्यानंतर हिवाळी अधिवेशनात याचे जोरदार पडसाद उमटले. सत्ताधारी खोक्याचं राजकारण करत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय, तर व्हिडिओ मॉर्फ असल्याचं सांगत सत्ताधाऱ्यांनी पलटवार केलाय.
तो व्हिडिओ एका अर्थी जे सरकार आहे त्याचं प्रतीक आहे. जिथे सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसे नाही आहेत तिथे हे आमदार, यांचे सत्ताधारी आमदार पैशांच्या बॅगा घेऊन फिरतात.
पण याआधी देखील असेच व्हिडिओ कोकणामध्ये बघितलेले होते.
आता हेच आहे ना, म्हणजे तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये ज्या बॅगा घेऊन फिरतायत आणि हे जे आनंदाचं शिधाचं वाटप चाललंय ते नेमकं कोणाचं आहे?
व्हिडिओ ट्विट करणारे ठाकरे सेनेवाले त्याला जरा सांगा त्याच्या मालकाचं कर्जतच्या फार्म हाऊसवर किती कॅश ठेवली आहे, जरा जाऊन विचार, जरा बघ ना. नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसचं घ्यायला लागेल, मग पळापळ होईल कशी?
खोक्याशी संबंध आहेच, त्यामुळं खोके कुठे तुम्हाला दिसेल महाराष्ट्रात, आणि राज्यच खोक्यांचं आलेलं आहे. खोक्या आणि बोक्यांचं राज्य महाराष्ट्रात असल्यामुळे नोटाच्या बंडला ज्या काही आमच्या अंबादासजींनी दाखवल्या आहेत ते सत्य आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही दाखवा तो ओरिजिनल आहे म्हणून. कुठेतरी ओरिजिनलिटी वाटते त्याच्यामध्ये. एक तुकडा इकडचा, एक तुकडा इकडचा, काहीतरी 20-30 सेकंदाचा व्हिडिओ एकीकडे तो दाखवायचा, एकीकडे हात दाखवायचा. अरे असा कुठं व्हिडिओ असतो का? मॉब तर केलेलाच आहे तो.
हे सगळं सुरू असताना अंबादास दानवेंचा बोलवता धनी कोण असा सवालही शिंदेंच्या शिवसेनेकडून उपस्थित करण्यात येतोय. रायगडच्या एका मोठ्या नेत्याकडून दानवेंनी बदनामीची सुपारी घेतली असा आरोप महेंद्र दळवींनी केलाय. तर कर्जतचे शिंदे सेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी यामागे सुनील तटकरे असल्याचा थेटच आरोप केलेला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मात्र हे आरोप फेटाळलेत.
जे काय आरोप प्रत्यारोप झाले त्या माध्यमातून रायगडच्याच एका बड्या नेत्यांनी अंबादास दानवेंना दिलेली सुपारी असावी मला वाटतं, कारण अंबादास दानवेंना रायगडच्या राजकारणात काही माहीत नसावं असं मला व्यक्तिगत निश्चित मला माहिती आहे आणि तो स्वभाव आहे त्यांचा. आणि अंबादास दानवेंचं काय कॅरेक्टर ठीक नाही आहे, ते ब्लॅकमेलर आहेत.
शिवसेना भारतीय जनता पार्टी RPIची अलायन्स या ठिकाणी असताना सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये उबाठाबरोबर सुनील तटकरेंनी युती केली, त्यांचे साटेलोटे कोणाशीही ते जॉईंट होतात. त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीला सुद्धा अंबादास दानवेला बरोबर घेऊन जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम हे सुनील तटकरेच करत असणार.
ambadas danve यांनी जे काय केलेलं आहे, माझा अंबादास दानवेचा वर्षभरात 2 वर्षात साधं बोलणंही नाही, माझी साधी कधी त्यांची भेटही नाही, फारसा त्यांचा माझा परिचय नाही आणि मी समोरासमोर वैचारिकदृष्ट्या एक लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे ते व्हिडिओ काय त्याची सत्यता असत्यता ज्यांनी दिला आहे, प्रसिद्ध केला आहे त्यांना माहिती, ज्यांचं आहे की नाही त्यांचं ते पाहू शकतात. माझा याच्याशी कधी दुरान्वय संबंध नव्हता.
रायगडच्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या वादातून हा व्हिडिओ समोर आला असल्याचा संशय व्यक्त होतोय. अंबादास दानवेंनी संपूर्ण व्हिडिओ दाखवावा असं आव्हान शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांकडून देण्यात येत आहे. या प्रकरणाच्या पोलीस चौकशीची मागणी सत्ताधारी आणि विरोधक या दोघांकडूनही होतीये. ambadas danve आणि महेंद्र दळवी या दोघांनीही व्हिडिओबाबत आगामी काळात नवी माहिती समोर येईल असे संकेत दिले आहेत. त्यामुळे येत्या काळात हा विषय आणखी रंगण्याची शक्यता आहे. महायुतीतले रायगड जिल्ह्यातले वादही यामुळे अधिक गडद होण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Nagpur.